लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
प्रतीक दिलीप भामरे, राहणार जाधव संकुल, अशोकनगर, सातपूर यांची स्वतःची स्टोनी इंटरनॅशनल या नावाची कंपनी मौजे जानोरी, तालुका दिंडोरी येथे आहे. तरी त्यांना शैलेंद्र अवस्थी यांनी व्हॉट्सॲप कॉल करून जीवे मारण्याची धमकी देत आहे. तसेच राहत्या घरी गुंड इसम पाठवून त्यांच्या घरातील कुटुंबातील इसमांना देखील धमकी दिलेली आहे. तू कसा कंपनी चालवतोस, तुला मी बर्बाद करतो, तसेच तुझ्या कुटुंबात किती लोक आहे हे मला माहिती आहे. तू जर वरील कंपनी लवकरात लवकर बंद केली नाही तर मी तुझे हातपाय तोडीन व तुला जीवे मारून टाकेन, अशा प्रकारच्या धमक्या देण्यात आलेल्या आहेत. याबाबतची तक्रार प्रतीक दिलीप भामरे यांनी सातपूर पोलीस स्टेशन येथे केली आहे. पण सातपूर पोलिसांनी अजूनपर्यंत सदर धमकी देणाऱ्यास अटक केलेली नाही. याबाबतची अधिक माहिती प्रतीक भामरे यांनी दिली.
ॲक्च्युली मी 4 तारखेला शैलेंद्र अवस्थी यांच्या आगेस कंप्लेंट दिली होती सातपूर पोलीस स्टेशनला, पण अजून काही कारवाई झाली नाही. दुसऱ्या दिवशी मला बोलवलं होतं, मी आलो होतो, पण काही कारवाई झाली नाही. त्याला जेलमध्ये पण टाकलं गेलेलं नाही अजून. आणि त्यांनी माझ्या सातपूरच्या घरी माझ्या इथे येऊन धमकी, गुंड पाठवले, धमकवलं त्यांना. त्यांनी असं सांगितलं की तुझं कंपनी बंद नाही केली तर तुला, तुझ्या भावाला, तुझ्या खानदानाला संपवू, अशी धमकी दिली. त्याच्या 3 दिवसानंतर भावाला मारलं त्यांनी. तर या सर्व प्रकार झाला आहे सर. तर मला न्याय भेटावा सर, एवढी इच्छा आहे माझी. आणि त्याच्यावर त्याला शिक्षा व्हायला पाहिजे शैलेंद्र अवस्थेला. ते सुप्रीम इक्विपमेंटचे ओनर आहे, त्यांचा पोल्ट्री इंडस्ट्रीचा व्यवसाय आहे.
नाव तुम्हाला
सर, कॉम्पिटिशन करायचं तर त्यांनी मार्केटमध्ये करावं, क्वालिटीवर करावं, पण ते असं गुंड पाठवून करतायत सर. टोटली अनइथिकल आहे हे. बिझनेस करायची वे नाही आहे, हे चुकीचं करताय ते. माझी पण पोल्ट्री इंडस्ट्री आहे सर, टोनी इंटरनॅशनल आहे माझ्या कंपनीचं, हे जानोरी येथे आहे. सर, पहिले तर मी सातपूर स्टेशन आलो तेव्हा तर कंप्लेंट डायरेक्ट घेतली नाही माझी. मग CP साहेबांना मी अर्ज दिला, त्यानंतर मग सातपूर पोलीस स्टेशनला माझी कंप्लेंट घेतली. सर, माझी एवढी अपेक्षा आहे, माझ्या फॅमिलीला प्रोटेक्शन भेटावं आणि शैलेंद्र अवस्थी याला शिक्षा व्हावी.
जितेंद्र इंगळे, मी नाशिककर न्यूज, नाशिक.